हे देण्यात येत आहे आणि ते देण्याचं कारण आता मी सांगते तुम्हाला. मान्यवर डॉक्टर अमेय गुरसाळे यांस वैद्यकीय व्यवसाय हा उदात्ततेची बूज राखणारा प्रतिष्ठित असा सेवाव्रती व्यवसाय आहे. व्यक्तिगत हितापेक्षा उच्च सेवा हे rotary चे ब्रीद आपण प्रत्यक्ष आचरणात आणत आहात. खऱ्या अर्थाने rotary ला अभिप्रेत असलेले जीवन आपण जगत आहात, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. धन्वंतरी म्हणजे ईश्वराचे रूपच जणू. आपल्या ज्ञान कौशल्याचा जनसेवेसाठी उपयोग करून लोकांच्या वेदना कमी करणे, त्यांच्या शारीरिक व मानसिक व्याधींचे निवारण करणे हा आपला खरा धर्म आहे. आपण कित्येकदा स्वतःच्या कुटुंबियांना प्राधान्य न देता मानवतावादी धर्माचे पालन अविरतपणे करत आहात. आपल्याबद्दल आमच्या मनात नितांत आदर असल्यामुळे आज rotary या आंतरराष्ट्रीय सेवाभावी स्वायत्त संस्थेचे एक अंग असलेल्या रोटरी क्लब ऑफ पुणे कात्रजतर्फे आपले हार्दिक अभिनंदन. हे कृतज्ञतादर्शक सन्मानपत्र आपणास प्रदान करताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. आपण याचा स्वीकार करावा. अजय काळे, प्रसाद गडकरी पास्ट प्रेसिडेंट आणि व्होकेशनल डायरेक्टर पास्ट प्रेसिडेंट अतुल दुर्वे. ठीक आहे.